लोकसभा विधानसभेचा उमेदवार आधीच जाहीर केला पाहिजे, वरिष्ठांनी याबाबत निर्णय घ्यावा अशी मनातील खदखद ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केली. पाहूयात.
आणि म्हणून कुठेतरी कटु कटुता येईल, पण एक हा उमेदवार भविष्यामध्ये येणाऱ्या चार वर्षामध्ये, आता वर्ष संपलेला आहे, चार वर्ष शिल्लक आहे विधानसभेची, लोकसभेला सुद्धा एक वर्षाच्या पेक्षा अधिकचा काळ होऊन गेलेला आहे. त्यामुळे लोकसभेचा उमेदवार कोण, विधानसभेचा उमेदवार कोण हे आतापासून ठरलं पाहिजे आणि आणि सगळ्या शिवसैनिकांनी त्या उमेदवाराचं काम निवडून आणण्यासाठी केलं पाहिजे. हे जर आपण करू शकलो, ही जबाबदारी कोणतरी वैभववाडीची या मतदारसंघाची जर घेतली आणि जो येणारा कार्यकर्ता आहे, जे आपलं दुःख आहे, आपल्या ज्या वेदना आहेत, आपल्याला जो होणारा अन्याय आहे, याच्यासाठी जो न्याय मागण्यासाठी येणारा जो कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्यावेळी हा न्याय मिळेल त्यावेळी खऱ्या अर्थानं या भागातली शिवसेना त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो, कोणाची सत्ता असू दे, कोणीही आमदार असू दे, याच्या विरोधामध्ये जनतेमध्ये तीव्र त्या ठिकाणी संताप असतो, लाट असते, उद्रेक असतो. फक्त तो ती संधी किंवा त्याचा त्याचा उपयोग कसा त्या ठिकाणी करून घेता येईल हा त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.